नमस्कार. 2024च्या सर्व परीक्षांसाठी उपयुक्त असलेले आपले general knowledge channel current affairs 2024 चालू घडामोडी चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण पहिल्या प्रश्नापासून सुरुवात करूया. प्रश्न पहिला, नागालँडने नुकताच कितवा राज्यत्व दिन साजरा केला? उत्तर 61वा. पुढचा प्रश्न, जागतिक एड्स दिन कधी साजरा केला जातो? उत्तर 1 डिसेंबर. पुढचा प्रश्न, फ्रेंच सरकारचा Knight of the Order of Arts and Letters पुरस्काराने कोणाला सन्मानित केले आहे? उत्तर आहे अर्शिया सत्तार. पुढचा प्रश्न, Public Relations Society of India PRSI आणि जनसंपर्क उद्योगातील उत्कृष्ट योगदानाबद्दल PRSI राष्ट्रीय पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर सुगंधी सुंदरराज. पुढचा प्रश्न, एअर मुख्यालय एअर HQ नवी दिल्ली येथे महासंचालक निरीक्षक आणि सुरक्षा पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर एअर मार्शल मकरंद रानडे. पुढचा प्रश्न, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या देवस्थानासाठी 1658 कोटींच्या पुनर्प्राप्ती आणि पुनर्बांधणी योजनेला मंजुरी दिली आहे? उत्तर जोशीमठ. पुढचा प्रश्न, 40वी कोस्ट गार्ड कमांडर्स परिषदेचे उद्घाटन कोणत्या शहरात करण्यात आले आहे? उत्तर दिल्ली. पुढचा प्रश्न, कांगला पॅलेस हे कोणत्या राज्यातील ऐतिहासिक आणि पुरातत्व स्थळ आहे? उत्तर आहे मणिपूर. पुढचा प्रश्न, कोणत्या आशियाई देशाने लिथियम आणि ग्रेफाईटसह 20 गंभीर खनिज बॉक्सचा ई लिलाव सुरू केला आहे? उत्तर आहे इंडिया. पुढचा प्रश्न, रेल्वे रुळावर हत्तींमुळे होणारे अपघात टाळण्यासाठी भारतीय रेल्वेने कोणते तंत्रज्ञान विकसित केले आहे? उत्तर आहे गजराज सुरक्षा.
पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 10,000व्या जनऔषधी केंद्राचे उद्घाटन कोठे केले आहे? उत्तर आहे देवघर. पुढचा प्रश्न, कोणत्या मंत्रालयाने दिल्लीत जल इतिहास उत्सव आयोजित केला आहे? उत्तर आहे जलशक्ती मंत्रालय. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी ओडिशातील तरुणांचे कौशल्य वाढवण्यासाठी राष्ट्रीय कौशल्य प्रशिक्षण संस्था NSTI प्लसची पायाभरणी कोणत्या शहरात केली आहे? उत्तर आहे भुवनेश्वर. पुढचा प्रश्न, 25 लाख शैक्षणिकदृष्ट्या दुर्बल विद्यार्थ्यांना मदत करण्यासाठी कोणत्या सरकारने मिशन दक्ष सुरू केले आहे? उत्तर आहे बिहार. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या वर्षी UN हवामान बैठक COP 33 भारतात आयोजित करण्याचा प्रस्ताव दिला आहे? उत्तर आहे 2028. पुढचा प्रश्न, भारतीय रिझर्व्ह बँक RBIने कोणत्या बँकेसोबत क्लिअरिंग कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडशी संबंधित माहितीची देवाणघेवाण आणि सहकार्यावर एक सामंजस्य करार केला आहे? उत्तर आहे बँक ऑफ इंग्लंड. पुढचा प्रश्न, पुरुषांच्या T20मध्ये सर्वात जलद 4000 धावा करणारा भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? उत्तर आहे ऋतुराज गायकवाड. आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नुकतेच निधन झालेल्या अमेरिकेच्या सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती म्हणून काम करणाऱ्या पहिल्या महिला कोण आहेत? Sandra Day O'Connor. पुढचा प्रश्न, नुकतेच कोणत्या शहरात 5व्या जागतिक आयुर्वेद महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे? उत्तर आहे तिरुअनंतपुरम. पुढचा प्रश्न, अलीकडेच क्रिस्टोफर लक्सन यांनी कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली? उत्तर आहे न्यूझीलंड. पुढचा प्रश्न, अलीकडेच उत्तर प्रदेशातील फिरोजाबादचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? उत्तर आहे चंद्रनगर. पुढचा प्रश्न, अलीकडेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रो शास्त्रज्ञ VR Lalithambika यांना कोणत्या देशाचा सर्वोच्च सन्मान लिजन ऑफ ऑनरचे सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे फ्रान्स. पुढचा प्रश्न, दुबई येथे होत असलेल्या जागतिक हवामान परिषदेचे अध्यक्षपद कोणी भूषवले आहे? उत्तर आहे सुलतान अल जबेर. पुढचा प्रश्न, भारताची सिलिकॉन व्हॅली म्हणून कोणत्या शहराचा उल्लेख केला जातो? उत्तर बँगलोर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा अंदमान आणि निकोबार बेटावर सर्वाधिक बोलली जाते? उत्तर आहे बंगाली. पुढचा प्रश्न, इंटरपोल जनरल असेंब्लीची 91वी बैठक कोठे नुकतीच सुरू झाली आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. पुढचा प्रश्न, हवामानविषयक समस्यांना सामना करण्यासाठी संयुक्त अरब अमिराती देशाने कोणत्या निधीची फंडची स्थापना केली आहे? उत्तर आहे अल्टेरा. पुढचा प्रश्न, नोव्हेंबर 2023मध्ये एकूण किती GST महसूल गोळा करण्यात आला आहे? उत्तर आहे 1.68 लाख कोटी. पुढचा प्रश्न, भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 4 डिसेंबर. पुढचा प्रश्न, बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या चक्रीवादळाला कोणत्या देशाने मिकॉंग हे नाव दिले आहे? उत्तर आहे म्यानमार. पुढचा प्रश्न, 71वी army inter service golf championship 2023-24 नुकतीच कुठे आयोजित करण्यात आली आहे? उत्तर जयपूर मिलिटरी स्टेशन. पुढचा प्रश्न, कोणत्या अभिनेत्रीने आपले नवीन पुस्तक welcome to paradise launch केले आहे? उत्तर आहे ट्विंकल खन्ना. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय बॉक्सिंग चॅम्पियनशिपमध्ये 63.5 किलो वजनी गटात शिवा थापाने कोणते पदक जिंकले आहे? उत्तर आहे सुवर्ण. पुढचा प्रश्न, ॲस्ट्रोसेट ही अवकाश दुर्बीण कोणत्या देशाने प्रक्षेपित केली आहे? उत्तर आहे भारत. पुढचा प्रश्न, अखिल भारतीय किसान सभेची स्थापना 1936मध्ये कोणी केली? उत्तर सहजानंद सरस्वती. पुढचा प्रश्न, बॉम्बे क्रॉनिकल कोणी सुरू केले? उत्तर सर फिरोजशाह मेहता. पुढचा प्रश्न, 1923चा झेंडा सत्याग्रह किंवा ध्वज सत्याग्रह कोणत्या शहरात झाला? उत्तर नागपूर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता ग्रह सूर्यापासून सर्वात लांब आहे? उत्तर आहे नॅपच्यून.
पुढचा प्रश्न, भारत सरकारच्या कोणत्या मंत्रालयाने राष्ट्रीय सर्वोत्कृष्ट पर्यटन गाव स्पर्धा 2024 आणि राष्ट्रीय सर्वोत्कृष्ट ग्रामीण होमस्टे स्पर्धा 2024 जाहीर केली आहे? उत्तर आहे पर्यटन मंत्रालय. पुढचा प्रश्न, खादी माती कला महोत्सव आयोजित करण्यात आले आहे. उत्तर आहे अहमदाबाद. पुढचा प्रश्न, कोणत्या बुद्धिबळपटूने नुकतेच स्पेनमधील IVL लोब्रेगेट ओपनमध्ये ग्रँड मास्टरचे विजेतेपद पटकावले आहे? उत्तर आहे वैशाली रमेश बाबू. पुढचा प्रश्न, अमेरिकेत कोणत्या नवीन रोगाचे नुकतेच रुग्ण सापडले आहेत? उत्तर आहे पांढरा फुफ्फुस. पुढचा प्रश्न, देशातील महिला कैद्यांसाठी पहिले खुले कारागृह कोठे तयार करण्यात येत आहे? उत्तर आहे येरवडा. पुढचा प्रश्न, कोणत्या खेळात आर वैशाली आणि आर प्रज्ञानंद हे भारताचे पहिले बहीण भाऊ ग्रँडमास्टर ठरले आहेत? उत्तर आहे बुद्धिबळ. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारच्या क्रीडा पुरस्कारांच्या समितीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे AM Khanwilkar. पुढचा प्रश्न, नुकतेच आलेले मिचोंग हे चक्रीवादळ कोणत्या ठिकाणी तयार झाले आहे? उत्तर आहे बंगालचा उपसागर. पुढचा प्रश्न, केंद्रीय प्रदूषण मंडळाच्या आकडेवारीनुसार एकूण किती नद्या प्रदूषित आहेत? उत्तर आहे 311. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या शासकाने रुपया भारतात आणला? पुढचा प्रश्न उत्तर सॉरी शेरशाह सुरी. पुढचा प्रश्न, सलाल धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधले आहे? उत्तर आहे सतलुज. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते राज्य बांगलादेशने तीन बाजूंनी वेढलेले आहे? उत्तर आहे त्रिपुरा. पुढचा प्रश्न, जागतिक मृदा दिन दरवर्षी कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 5 डिसेंबर. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या सैन्य दलातील रँक सुधारण्याचा भारत सरकारचा निर्णय घोषित केला? उत्तर आहे भारतीय नौदल.
पुढचा प्रश्न, भारताने जगातील पहिले पोर्टेबल आपत्ती रुग्णालय आरोग्य मैत्री क्यूबचे अनावरण कोठे केले आहे? उत्तर आहे गुरुग्राम. पुढचा प्रश्न, भारतीय नौदलाला नुकतेच मिळालेले आणि Garden Reach Shipbuilders and Engineers GRSE या कंपनीने बनवलेले देशातील सर्वात मोठे सर्वेक्षण जहाज कोणते आहे? उत्तर आहे INS Sandhayak. पुढचा प्रश्न, बाजारी मूल्यांमध्ये 10 लाख कोटींचा टप्पा गाठणारी भारतातील पाचवी कंपनी कोणती बनली आहे? उत्तर आहे बजाज समूह. आपल्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस 2023 कधी साजरा केला जातो? उत्तर आहे 5 डिसेंबर. पुढचा प्रश्न, ऑलिम्पियन एम श्रीशंकर यांना केरळचा सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून उदयास आल्याबद्दल कोणत्या प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे 35वा जिमी जॉर्ज फाउंडेशन पुरस्कार. पुढचा प्रश्न, ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी प्रेसने कोणत्या शब्दाला वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केले आहे? उत्तर आहे रीच. पुढचा प्रश्न, इंडिया इंटरनेट गव्हर्नन्स फोरम परिषद IIGF 23 कोठे आयोजित करण्यात आली आहे? उत्तर आहे नवी दिल्ली. पुढचा प्रश्न, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता रँकिंग वर्ल्ड डिजिटल कॉम्पिटिटिव्हनेस रँकिंगच्या अहवालानुसार भारताचा कितवा क्रमांक लागतो? उत्तर आहे 49वा. पुढचा प्रश्न, सफिना हुसेन यांना कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? उत्तर आहे कतार वाईज पुरस्कार 2023. धन्यवाद.